फॉरेनमध्ये जाऊन शिक्षण घ्यावं आणि तिथं करिअर करावं असं बऱ्याचशा महाराष्ट्रीयन यंगस्टर्सला वाटतं. पेरेंट्सला देखील वाटतं की आपली मुलं परदेशात गेली पाहिजेत आणि तिथून शिक तिथे शिकून त्यांनी करिअर केलं पाहिजे. परंतु यामध्ये येणारा खर्च हा फार मोठा असतो आणि त्यामुळे पेरेंट्स त्यांची इच्छा दाबून टाकतात. स्टुडंट्स देखील आपण एवढ्या खर्चाबाबत आपल्या आईवडिलांना कसं बोलावं म्हणून मग पुढे जात नाही. तर नेमकी हीच अडचण जी आहे त्यातनं मार्ग काढून सर्वसाधारण पालक हा त्यांच्या मुलांना कसा आता परदेशात शिक्षणासाठी आणि करिअरसाठी पाठवू शकेल याचं सिस्टम आम्ही तयार केलेलं आहे आणि याचा फायदा आता बऱ्याचशे पेरेंट्स आणि स्टुडंट्सला होतोय. तुम्हाला देखील या संदर्भात आमच्याशी चर्चा करायची असेल किंवा या संदर्भात फ्री काउन्सिलिंग तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर खाली जे नंबर्स दिलेले आहेत त्यावरती व्हॉट्सॲप किंवा कॉल करा. खाली आम्ही एक गुगल फॉर्म देखील दिलेला आहे. तो गुगल फॉर्म तुम्ही जर भरला तर आमची टीम तुम्हाला रीच आउट करेल आणि या संदर्भात मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकेल.